शुभ सकाळ मंडळी, स्वर्गनगरी कोकणातून आपल्या सर्वांचं स्वागत. मंडळी, आम्ही चाललोय आज हे बघा काजू लावायला. आता आहे मी वरची वाडी आहे आमच्या इकडे वरती गावात, तिकडे आहेत, पण इकडे घरं नाही आहेत, फक्त इथे वाडी म्हणून असं नाव आहे, वरची वाडी. तर आम्ही आता चाललोय काजू लावायला. बाकी सगळे पुढे गेलेत, मी थोडा पाठवून आलोय. इकडे काजू होते पहिले, पण ते रानातले हे असतात सांबर वगैरे, त्यांनी तोडून टाकले.
मेले. त्यांनी तोडून टाक. पारे कुठं आहे? पारे.
कोयता पडला. एवढे काजू लावायचे आपल्याला. चला पहिलं झाड लावूया. हे काय आहे? कसलं औषध आहे?
तू हे बांधून घे, तू ते
48.
48 48.
आणि ही जास्वंदी कशाला?
जास्वंदी बेडा खाला.
इथे हे कर.
का अरे, तुला ती जागा दाखवायची राहिलो खालची आणि ती वरची. आपला कुठे गेला तो बघ, याच्यावर तिथे गडदा आहे आलेली गेला.
ते हा लावा.
एवढं जवळ चालेल?
मग काय लावलेलं पाहिजे.
होता ते.
ते असं असं लावलेलं झिगझॅग.
इथे पण
तिथे होत नव्हता.
खड्डा नाही.
हा, म्हणून तर नाही ना.
तुझ्या आंबा दिला तुला.
हा लावतो.
इथं होता असला.
या दुसरं औषध कुठलं?
इथे होता.
ते पहिलं टाक, थोडं टाकलंस ना खाली.
टाकलं.
ते दादा गेले बेसकाट बेसकट जात आहे. लय जवळ झाली.
नाही नाही,
झाला पहिला काजू.
हवा हा घे. हा हिरवा आहे ना, हा सरळ आहे. साई दादा
काजूत आहे आम्ही काजूत. वरती साई दादा, त्याच्या बाजूला बारक्या. तू कोण आहेस?
वेदा.
हा
सर्व झाडं तू लावले, जगली नाही ना तर तुला दाखवत नाही.
वेदांत.
रविराज दा.
अमित आहे अभिमान काकांचं नाव
एवढा इथे लावू,
तुझा घे.
लावू लावू.
इकडे टाकायला
एक आहे ना खड्डा ना का,
बांधावर, असं बांधावर.
एक खड्डा मारून घेऊया, त्यात टाकूया. त्यात मग हे खताची पावडर हे त्यात
जमलास?
जमलो.
पडून जाईल.
अजून वर किती झाडं?
पावडर टाका.
हा, वर झाडं घे.
वर असतील. वरती किती झाड आहेत?
चार.
तीन आहे, तीन.
तीन आहेत, तीन.
ते दोन लावली ना, तीन लावली ना तुम्ही इथे तीन. खाली किती लावली?
तीन, चार, चार.
सात झाली आणि तीन आहेत.
चार.
हा बरोबर.
आईच्या गावात सिक्स पॅक पडतील.
कुठे काजू लावायचा कॉन्ट्रॅक्ट असेल तर अमितला भेटल. खड्डा बघून, खड्डा बघूनच भेटणार
बाबूकडे होती ना कोयती?
ना. मी दिली वेदूला.
कुठाला? तिथे बा बाबूने कुठे कोयती टाकला?
हा कसला?
मी नाही, तू बोल.
झालं. मस्त.
एक खड्डा किती रुपये?
100 रुपये.
हा अमितला कॉन्ट्रॅक्ट द्या. एक खड्डा 100 रुपये.
बाबू खतलं झालं वेदू.
दोन लावायचे आहेत, पाराई दे, लगेच होऊन जाईल.
येतो येतोय, फेकू नको. वेदू येतोय.
हे काय इथं पुढे आला तरी रस्त्यावरच आहे.
झाला खड्डा.
आता त्या जाग्याला येतोय काय बघ. 14 16 तारखेला ये, 18 तारखेला.
मीच आणलं आणि मला दिसत. मला आणलं. मला लावलं ना तुम्ही अजून?
वीस तो साफ कर.
अजून काय एक झाड आहे वरती.
हे खा.
मग
हा.
त्याला अमितला दे.
दादा.
झाली ना.
एक आहे. किती लावले खाली तू?
काय काय मग चालू.
मग ह्याचं झाड कुठे आहे? ठीक आहे. मग एक, दोन, तीन, चार आणि ती त्या माळीत किती लावले?
हेड हवाय बघ.
अरे हा मधला पहिल्याच आहे.
त्याला दे.
मग
तो बघ तिथे एक पहिलाच आहे.
तीनच लावले तुम्ही.
पुढे लावले.
हे लावलेला नाही, त्याला साफ करून हे.
वरती तीन लावले.
तिथे तीन लावले. 4, 7, 8.
जर जास्त मेहनत टाकेल याची दे ना तुझी.
ते खाली हे ते मोकले करा दोन्ही. ते दोन मोकले करा. वरच्या बघितलंच ना माझ्या कुठून आहे ते? कुठून? तिथून हे दाखवतोय.
सांबरांपासून संरक्षण करण्यासाठी काय करताय तुम्ही?
हे काय कुंपण टाकतात लाकडा, लाकडी लाकडी टाकायची, बांधायची.
तू पाहिजे तू दे.
अवतार कसा करायचा आता? भूत. शेतकरी राजा रे, शेतकरी राजा रे.
हा, मी पहिला बनवतो. मला ते पाहिजे.
ते खालच्या बाजून कशाला काठी लावली?
असं
तिथं काय सांभाळ जाणार आहे?
ही काठी भरपूर जड आहे. ही वजन बघा किती आहे.
आला आला पाऊस.
शी.
तो बुक एवढा मोठा आला, खालून बुक एवढा येतोय मोठा पाऊस.
भिजलो आज पण.
आता तर मज्जाच मज्जा.
हे तुला पाहिजे ना हे कागदात कागद घे.
एक दिवस गेलाय नाही असा की आम्ही भिजलोय नाही.
कुठे?
ए पायावर नाही काढ.
तुम्हाला काय ह्यांना काट्या पाहिजे.
हा बघा मंडळी, हा बघा पाऊस बघा कसा येतोय, एकदम जोरात पाऊस येतोय तिकडून.
त्या आहेत त्या बांधून द्या आधी.
सगळं काळं काळं झालंय वरती.
आणि आम्ही दोस्त.
तर मंडळी आम्ही 10 काजू घेऊन आलो होतो आणि 10 काजू लावून झालेत आमचे आता. तर आजचा आपला छोटा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला नक्की कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ नवीन नवीन पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चलो बाय बाय. इकडं साईदा काम करतोय अजून.
एवढी वरती गेला.